हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल
सरत शेवटी बा काड बांधून येईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काड बांधून येईल, सरत शेवटी बा.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरत शेवटी बा काड बांधून येईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काड बांधून येईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी बा आमचे काय जाईल,
एका जनार्दनी बा आमचे काय जाईल,
एका जनार्दनी बा आमचे काय जाईल,
एका जनार्दनी बा आमचे काय जाईल.
पिंगळा माधवारे बोलतो देखा, पिंगळा माधवारे,
पिंगळा माधवारी बोल बोलितो देखा, पिंगळा माधवारी.
बा, आदिवासी समाजामध्ये मुलगा बापाला बा म्हणतो. अजून सुद्धा त्यांनी त्यांची संस्कृती सोडली नाही. आपण उच्च शिक्षित झालो आणि आपला बाप आप्पा तात्या नाना म्हणायचो ते सोडलं आणि बाप काय म्हणायचं, आणि मम्मीले मॉम. महाराज जर्शी गायन आवाज यायला लागला त्या पोरेचा, कारण दूधच ते पिणं आहे ना. मॉम आधी माय म्हणायची. आणि म्हणून ते की ते जे तुमच्या शाळेत आलेलं ना बेटी, ते त्याच्यासाठी बरं. हंबरोडी वासराले चटती जवागाय तवा मला तिच्या मंदी दिसती माझी माया. वा, तुम्ही खरंच कीर्तन ऐकणार आहेत ना? 11:30 पर्यंत का 11 पर्यंत? 12 ना? वा वा. तुम्ही 2-3 तास तमाशा देखील का माझ्या माय, कारण ते मफलर बिफलर टाकेल नाही समजलो या यासनी बेना बी देईल होती ना. हम बरोबर माय आया बाया सांगत होत्या होतो दवाताना दुष्काळात बायाच्या माझी आटला होता पाणा पिठामध्ये पिठामध्ये पाणी टाकून मला बाजीत जाय तवा मले माय. अजून सुद्धा आदिवासी लोक मायच म्हणतात आणि बापाला बाज म्हणतात. म्हणून बापाला बा ज्या अर्थी म्हणतात त्या अर्थी आदर देणारा शब्द आहे बा. काय म्हणून इथं चरण धरावे बा एकाचे. वा, 20 वर्षापूर्वी आई होती बरं माणूस टपरीवाला. घरते फोन ना भिन्नात का जेवणात का कितला होता घरी फिरशात का रात्री तटेच मरशात जपशात असे हा असं होते. हा कारण आपला खानदेशनी अहिराणी भाषा म्हणजे जशी आई सांगते ना अंगलमा नको मरू रे, तशा बाया बी सांगते तसेच मरशात का घरीशात. आता मस्त शब्द वापरा महाराज. आपली भाषा जिवंत ठेवायची, ठेवायची का नाही? अच्छा, आमचे गुरुबंधू आले होते परमेश्वर महाराज आहे, पण ते सुराय ते 70% अहिराणीत बोलले असतील की नाही? हा, कारण ते अहिराणीत बोलतात. माझे ते बालपणाचे खास मित्र, आम्ही सोबतच रांगलो, सोबतच खेळलो. माझे आणि त्यांचे कमीत कमी असे 15 फोटो असतील सोबत. आम्ही खूप विहिरीत पोहणं काय, इंद्रायणीत पोहणं काय, आमच्या सोबतच असायचं. मला ते नाव पाहिलं खूप आनंद वाटला. कुठेतरी फोटो दिसला सुद्धा. वा वा. चरण धरावे बा एकाची. परमार्थ करा पण निष्ठेने करा. आपण परमार्थ निष्ठेने करत नाही, करतो आपली निष्ठा नाही. मिश्राजींनी फार चांगलं सांगितलं, महादेवाचं पाणी टाका. जर त्या भावने सांगितलं तर तुम्हाला नवराला डोकावर टाका. बिचारा ते हिवाळ्यामा अक्षरशः ताप येईल राहतात. आम्हाला अक्कल नाही हो. आम्हाला कोणी काही सांगितलं आम्ही त्या रस्त्याने जातो, कारण आमची निष्ठा नाही. निष्ठा पाहिजे. जे होईल ते. एकदा माणसाने दीक्षा घेतली, एकदा माणसाने माळा टाकली, एकदा माणसाने साध्य निवडला परमात्मा, मग जो होगा देखा जाएगा.
लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा. दीवाने बन गए तेरे, तो फिर दुनिया से क्या मतलब, तो फिर दुनिया से क्या मतलब. सभी से दिल हटा बैठे, जो होगा देखा जाएगा. हा, चरण धरावे बा एकाचे. महाराजांची प्रतिमा तुमच्या समोर आहे, महाराजांचा पुतळा तुमच्या समोर आहे, पण काय तानाजीची निष्ठा असेल, काय चरण धरले होते, काय निष्ठा आहे. आधी लगीन कोंडाणाचे आणि मग काय निष्ठा असेल, काय चरण धरावे बा एकाचे. ये काय बाजी प्रभू देशपांडेंची निष्ठा असेल. राजे, जोपर्यंत तुमच्या तोफेचा आवाज येत नाही, तुम्ही पोचल्याचा आवाज येत नाही तोफेच्या द्वारा, तोपर्यंत हा बाजी असाच लढत राहणार. महाराज प्राण तिथं समर्पित केलेत महाराजांच्या सुरक्षेसाठी, पण बा एकाची ही निष्ठा सोडली नाही. आमचं असं आहे, पक्ष जशा सोडतो ना तशा उबाठा सुबाटा असं आमचं चालू आहे. आमची निष्ठा नाही. आमचं निष्ठा कसं आहे, मोथीरचं लग्न आहे आमचं. कसं कसं? हा, तुमचं लग्न झालंय? किती मुलांचे बाप आहेत तुम्ही? दोन. तुम्हाला कोणता मुलगा जास्त आवडतो? दोन्ही मुली. भाग्यवान. दका या अशा निष्ठावाला, अशा निष्ठेत घ्या. कथाय घुसना तो मला समजत नाही. या अशा कशा गुवाहाटीला बिडग्याच कोणलेच समजत. चरण धरावे बा एकाचे, एकाचे चरण असं कोणाचा नाही. महाराजजीने गळ्यात मंगळसूत्र घातलं ज्याच्या नावाचं, त्याच्यासाठी तो नालायक जरी असला, नगरस्थो वा वनस्थो वा शुभो वा अशुभो वा यासाम श्रीनाम प्रियो भर्ता तासाम लोक महोदया धनेर्वा परिवर्जिता. व्याधीने युक्त असला काय, निरोगी असला काय, धनवान असला काय, गरीब असला काय, घरात राहणारा असला काय, जंगलात राहणारा असला काय, कुरूप असला काय, देखणा असला काय, एकदा लग्न झालं त्याच्याशी जशी ती निष्ठेने संसार करते तसा परमार्थ करणारा परमार्थ पथिक जो आहे, एकदा गुरूंनी मंत्र दिला, एकदा गुरूंनी देव सांगितला, त्या निष्ठेने अखंड परमार्थ करावा. आणि मग ते त्या परमार्थ करत असताना जीवावर जरी आलं तरी चालेल, परंतु देव सोडून नाही.
चरण धरावे चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा,
चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा, आन तुझी पंढरीनाथा, सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा,
चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा,
आन तुझी पंढरीनाथा, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा.
चरण धरावे पायकाचे. किती गोड शब्द, कसा गोड फुटे. तू इथंच उभं राहणार का माझ्या जागा? तुझे काय इथंच उभं राहा, जाय बरं आहे, नाही तर अजित दादांना तू उपमुख्यमंत्री पद सोडावं नाही. चरण न सोडी मजार मजार मकार रात अटका रात कारण कोणी लागेल का? चरण न न चरण धरावे बा. बाबा नाराज होई का तुम्ही? नाही ना, काही नाही, तुम्ही कोणतंच बेन देत नाही, मी वय वय सांगतो. चरण धरावे बा, एकाचे चरण धरावे. महाराज बिचारीवर केवढा मोठा आरोप आला, केवढा मोठा आरोप आला. हा जर गोधडी घेऊन गेला तिची आणि याचे दागिने तिच्या गळ्यात टाकून गेला, गडबडीत गेला गोधडी तिकडे पंढरपुरात. खरंय का नाही? जनाबाईच्याकडे आला, माहिती ना तुम्हाला? तुम्ही माझ्यासोबत म्हणाल का? थोडस म्हणाल का माता? ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे ये रे ये रे ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते ग फिरते भवते ग, उव्या गाऊ कौतुके तुये रे बा विठ्ठला. तुम्ही नका म्हणू बाईस नका नाही का? जो देवाच्या दर्शनासाठी व्याकुळ असलेला जीव आहे त्याचा भाव आहे, म्हणून तुम्ही सुद्धा म्हणायचं. चष्माले आणला.
जीव शिव दोन्ही कुंडे ग, प्रपंचाचे नेटे ग. लावणी पाची बोटे गे तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा दीर तो तिसरा. ओव्या गाव तारा तू ये रे बा विठ्ठला.